नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, गणेरा गणरायाचा उत्सव सुरू आहे. आजचा दिवस हा गौरी विसर्जनाचा आणि गौरीबरोबर जे गणपती विसर्जन होतात तो आजचा हा दिवस आहे. मंडळी, बाहेर सगळीकडे मिरवणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. लोक उत्साहाने गौरीचं आणि गणरायाचं विसर्जन करण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. उत्साहानं मी असं अशासाठी म्हणाले की मनात कितीही असलं ना मंडळी, तरी सुद्धा गणरायाला निरोप हा द्यावाच लागतो. मंडळी, आपण आपल्या या उपक्रमामध्ये गणपतीच्या भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवसापासनं रोज काही ना काहीतरी आपल्या गणेशाबद्दलची माहिती, त्या अनुषंगाने एखादी कथा असं आपण समजावून घेत आहोत. आजच्या भागामध्ये आपल्याला आधी दुर्वा गणपतीला का प्रिय झाल्या त्याच्या एक दोन छोट्या छोट्या कथा बघायच्या आहेत मंडळी. एक अनलासुराची कथा आपण मागच्या भागामध्ये पाहिलेलीच होती. एकदा काय होतं मंडळी, महर्षी नारद आहेत ते आपल्या गणरायाला भेटायला जातात. गणरायाला वंदन करतात आणि गणरायाला सांगतात की मी जनक राजाकडे गेलेलो होतो. दातृत्व म्हणून त्याची ख्याती आहे, निस्पृह सुद्धा जनक राजा मानला जातो. अशा या जनकाच्याकडे गेल्यानंतर बोलण्याच्या ओघामध्ये मी त्या जनकाची स्तुती केली. त्याला सांगितलं, तू अगदी दातृत्वशील राजा आहेस, जे तुझ्याकडे याचक येतात त्यांना तू भरभरून देतोस, तरी तुला काही कमी पडत नाही, ही गणरायाचीच कृपा आहे. पण तेव्हा मला जनक राजाने सांगितलं की मी हे स्वतः निर्माण केलंय, त्याच्यामुळे इतर कोणाला त्याचं श्रेय देण्याची गरज नाही. म्हणजेच जनक राजाला सुद्धा थोडासा कर्तृत्वाचा गर्व निर्माण झालेला होता. आता जनकाचं हे बोलणं ऐकल्यानंतर नारद त्याला म्हणाले की तुला हा जो काही थोडासा गर्व झालेला आहे त्या गर्वाचं हरण तुझं निश्चितच होईल आणि तुला आपल्या गणरायाची मह महती निश्चितच कळेल. एवढं बोलून नारद मुनी गणरायाला सांगतात की हे गणराय, आता तुम्ही असा काहीतरी बेत आखा किंवा असं काहीतरी करा की जेणेकरून त्या राजा जनकाला स्वतःची चूक कळून यायला पाहिजे.
झालं, आपले गणराय काय करतात माहितीये? एका अगदी दरिद्री याचकाचं रूप धारण करतात आणि जनकाच्या राज राजवाड्यामध्ये, त्याच्या दरबारामध्ये जातात आणि सांगतात, मी खूप भुकेलेला आहे, तर मला पोटभर अन्न मिळेल का? जनक राजा म्हणतो, एवढीच आहे ना ह्याची इच्छा? तो म्हणतो हो. आणि त्याला जेवण्यासाठी त्या मुतपाक खाण्या खाण्यामध्ये नेलं जातं, जिथे सर्व भोजनाची व्यवस्था केलेली असते. हजार माणसांचं अन्न शिजवलेलं असतं, कारण राजा जनक हा दातृत्वशील आहे, त्याच्याकडे कायम अन्नछत्र चालूच असायचं. आता हा दरिद्री याचक जेवायला बसला, म्हणजेच आपले गणराय आता जेवायला बसले मंडळी. पण होतं काय, अगदी थोड्या वेळामध्ये संपूर्ण अन्न फस्त होतं. राजा परत आपल्याकडचं जे धान्य आहे ते नोकरांना शिजवायला सांगतो आणि त्या दरिद्री याचकाला वाढलं जातं. पण तेही अन्न सगळं लवकरच संपून जातं, पण त्या याचकाचं काही पोट भरलेलं नाही आहे. मग आता काय करायचं? मग राजा जनक आपल्या राज्यातल्या प्रजेकडनं धान्य मागवतो, ते शिजवलं जातं, पण ह्या दरिद्री याचकाचं पोट काही भरत नाही. मग इतकं आपण याला जीव घातलं तरी आपण एका याचकाचं पोट भरू शकत नाही. तेव्हा मात्र जनक राजा वरमतो, त्याला स्वतःची चूक कळून येते आणि त्याचा गर्व नाहीसा होतो. मग आता हा जो दरिद्री याचक आहे, म्हणजे आपले गणराय आहेत, ते त्या राज्यामध्ये एक गणेश भक्त राहत असतो. त्रिशीर असं त्याचं नाव आहे आणि विरोचना नावाची त्याची पत्नी आहे. या दाम्पत्याच्या घरी गणराय जातात. गेल्यानंतर हा दरिद्री याचक म्हणजे आपला गणेशच, गणरायच त्या दाम्पत्याला म्हणतो की मला भूक लागलेली आहे, तुमचा राजा जनक काही मला पोटभर अन्न खाऊ घालू शकला नाही. ते दाम्पत्य हात जोडून सांगतं त्या दरिद्री याचकाला, आमची एवढी परिस्थिती नाही, आमच्या घरात आत्ता अन्न नाही आहे, पण मी सकाळी गणेश पूजा केलेली आहे आणि त्या पूजेमधली एक दुर्वा, एक दुर्वांकूर उरलेला आहे, मी तो तुम्हाला अर्पण केला तर चालेल का? तो दरिद्री याचक म्हणजेच आपला गणराय म्हणतो हो चालेल. आणि तो दरिद्री याचक तो दुर्वांकूर खातो आणि तृप्तीचा ढेकर देतो मंडळी, त्याचं पोट भरतं.
त्यावेळेला तो दरिद्री याचक स्वतःच्या मूळ रूपामध्ये म्हणजे गणराय स्वतःच्या मूळ रूपामध्ये तिथे प्रगट होतात आणि त्या त्रिशीरला सांगतात की मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तुला हवा तो वर तू मागून घे. पण ते त्रिशीर त्रिशीर आणि त्याची पत्नी सांगतात की हे गणराय, जन्मोजन्मी आमची भक्ती तुझ्यावर राहू दे, आम्हाला तुझा विसर कधीही पडू नये एवढीच आमची इच्छा आहे. त्याच्या या बोलण्यावरती गणेश संतुष्ट होतो आणि गणराय त्याला सांगतो की तुम्ही फक्त भक्तीची इच्छा केलीत, तुमचं सगळं चांगलं होणार आहे. आणि एवढं बोलून गणराय अंतर्धान पावतात. आणि तेवढ्यात एक चमत्कार घडतो मंडळी. त्रिशीर आणि त्याच्या विरोचना पत्नीला आपल्या साध्या छोट्या घराच्या ऐवजी एक चांगला छानपैकी श्रीमंती वाडा तिथे दृष्टोपत्तीस येतो. त्यांचं घर सोन्यानी रुपयाने भरून जातं. नोकर चाकर त्या वाड्यामध्ये लगबग करताना दिसतात. त्या त्रिशीरला जाणवतं की ही गणरायाचीच कृपा आहे, गणेशाचीच कृपा आहे. आणि म्हणून तो पत्नीला सांगतो की ह्याचा उपभोग आपण अगदी निर्मोही पद्धतीने घेतला पाहिजे, कारण गणराय ही सगळी माया आपल्यासमोर प्रगट करून आपल्या भक्तीचीच परीक्षा घेत आहेत. आणि मग ते दाम्पत्य अगदी निस्पृहतेने स्वतःची जी संपत्ती आहे ती येणाऱ्या याचकाला भरभरून देतात, पण त्यांची संपत्ती कधीही संपत नाही. आणि मग त्रिशीरला मनोमन जाणवतं की आपल्या गणपती बाप्पाने आपल्यावरती खरोखर कृपा केलेली आहे. मग मंडळी, ह्या कथेमधनं काय आपण शिकण्यासारखं आहे? सगळ्या पुराणांमधल्या कथा जर का आपण पाहिल्या तर त्या मनोरंजक तर आहेतच, परंतु त्याच्यामधनं आपल्याला नक्की बोध काय घ्यायचा आहे? आता ह्या कथेमधनं आपण काय बोध घेऊ शकतो की कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये, आपलं श्रेय आहे सगळीकडे असं मानू नये. करता करविता तो गणराय आहे, तो परमेश्वर आहे, ह्याचं भान आपण ठेवलं पाहिजे मंडळी. खरं आहे की नाही सांगा बरं? आणि दुसरं अजून आपण काय शिकू शकतो की त्या त्रिशीरच्या पुढे एवढी संपत्ती आता दिसत असली तरी सुद्धा त्यांनी ती संपत्ती स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही उपभोगलेली नाही. जे गणरायाकडनं आलं ते ज्यांना मदत हवी आहे त्यांच्यासाठीच ते वैभव त्यांनी खुलं करून दिलं.
मंडळी, या दुर्वा महात्म्याची अजून एक छोटीशी कथा आहे. कौंडिन्य नावाचा एक एक ऋषी होते आणि आश्रया नावाची त्यांची पत्नी होती. ती पत्नी आपल्या पतीला कायम विचारायची की तुम्ही एवढं रोज भाराभर गवत गणेशाला का वाहता? मग त्याचं उत्तर म्हणून ते कौंडिन्य ऋषी जे आहेत ते काय सांगतात आश्रयाला, एक दुर्वांकूर तिच्या हातामध्ये देतात आणि सांगतात की तू इंद्राकडे जाऊन ते तोलून आण, म्हणजेच त्याचं जे वजन आहे तेवढ्या वजनाचं सोनं इंद्राकडनं तोलून आण. आश्रया इंद्राकडे जाते, पण इंद्र तिला कुबेराकडे पाठवतो. कुबेराकडे गेल्यानंतर कुबेर आश्चर्यचकितच होतो आधी आणि तो म्हणतो ठीक आहे, आपण याचं वजन करूया. एका पारड्यामध्ये त्या दुर्वांकूर आहे तो ठेवला जातो, दुसऱ्या पारड्यामध्ये कुबेराची सारी संपत्ती ठेवली जाते, तरी सुद्धा ते दुर्वांकुराचं पारडं हलत नाही. शेवटी कुबेर त्याच्यात बसतो, स्वतःची नगरी त्याच्यात ठेवतो, परंतु अजिबात तो दुर्वांकूर जो आहे त्यात ते जे पारडं आहे ते हलत नाही. हे पाहिल्यानंतर मात्र आश्रयाला जी आहे ती पत्नी, तिला कळतं की गणेश भक्तीचं महत्त्व काय आहे, त्या दुर्वांकुराचं महत्त्व काय आहे. आणि नंतर ती सुद्धा गणेशाची अगदी मनोभावे भक्ती करायला लागते आणि त्या आश्रयाला सद्गती प्राप्त होते, चांगली गती तिला मिळते. मंडळी, अशा या पुराणामध्ये आलेल्या दुर्वा महात्म्याच्या कथा आहेत बरं का. अनलासुराची कथा आपण मागच्या भागांमधल्या एका भागामध्ये पाहिलेलीच आहे. आणि आज आपण बघितलं ते म्हणजे राजा जनकाचा गर्व कसा हरण केला जातो आणि जो त्रिशीर गणेश भक्त आहे त्याच्यावरती गणेशाची कृपा कशी बसते किंवा कशी कृपा तो त्रिशीर गणेशाची संपादन करून घेतो. आणि ती आश्रया आहे तिला दुर्वांकुराचं महत्त्व कसं कळतं. ह्या आश्रयाच्या कथेवरनं ना मंडळी मला असं वाटतं की आपल्या मनातला भाव महत्वाचा. तुम्ही किती किमतीचे दागदागिने आपल्या गणरायाच्या अंगावरती मूर्तीवरती घालत आहेत ह्याला महत्त्व नाही आहे. दुर्वांकूर जरी त्याला मनोभावे वाहिला तरी सुद्धा तो प्रसन्न होतो, तरी सुद्धा ती भक्ती त्याच्या चरणी रुजू होते. मनोभावे तुम्ही परमेश्वरावरती श्रद्धा ठेवून त्याची भक्ती करा, हेच या कथेमधनं आपल्याला मंडळी दिसून येतं. तर असं हे दुर्वा महात्म्य आज आपण आजच्या भागामध्ये मंडळी समजावून घेतलेलं आहे.
तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. आता आपण सर्वांनी मिळून ह्या भागाला पूर्णविराम देताना आपल्या गणरायाची प्रार्थना करणार आहोत आणि त्याला म्हणणार आहोत, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.